राजकारणात काका पुतण्याचा वाद हा नवीन नाही. शरद पवार, अजित पवार, बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे अशी बरीच उदाहरणं आपल्याला सांगता येतील. यापैकी बीडच्या राजकारणातील आणखी एक नाव आहे ते म्हणजे जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर. तसं क्षीरसागर कुटुंब हे अजूनही एकत्रित राहतात, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावर धनंजय मुंडे आणि जयदत्त क्षीरसागर यांच्यात खटका उडाला. विधानसभेचे तिकीट संदीप क्षीरसागर यांना मिळालं, मग जयदत्त क्षीरसागर यांनी शिवसेनेकडून तिकीट मिळवलं. या लढतीत संदीप क्षीरसागर यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांचा अल्पशा मतांनी पराभव केला. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीतही संदीप क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीच्या बजरंग सोनवणे यांच्यासाठी जीवाचं रान केलं होतं. त्यामुळं पंकजा मुंडेंनाही बीड मतदारसंघात खूप मोठा असा धक्का त्या ठिकाणी बसला होता. नमस्कार, मी बाप्पासाहेब भांगे आणि तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ता, वार आमदारकीचं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत बीडचे चित्र हे कसे असणार? जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर असेच पुन्हा काका पुतण्याची लढत होणार की संदीप क्षीरसागर विरुद्ध डॉक्टर योगेश क्षीरसागर असे दोन चुलत भाऊ यांच्यात लढत होणार? बाकी सर्वच पक्षातील डझनभर नेत्यांनी गुडघ्याला वासिंग बांधलंय. इकडं या बीड जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष हे देखील विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत. आज घडीला क्षीरसागरांची ही तिसरी पिढी आहे जी की राजकारणात आहे. केसर काकू क्षीरसागर यांचा बीडमध्ये मोठा राजकीय दबदबा होता. इंदिरा गांधी यांच्याशीही त्यांचे अत्यंत निकटचे संबंध होते. केसर काकूंना जयदत्त क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर, डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर आणि डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर अशी चार मुलं आहेत. पंचायत समिती, साखर कारखाना, बाजार समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि आमदारकी असे सगळे कारभार एक हाती कुटुंबाकडे. मात्र बीड विधानसभा मतदारसंघात तसा एका पक्षाचा आमदार आतापर्यंत कधीच राहिला नाही. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षाचा आमदार इथं होऊन गेले. दोन हजार नऊ पासून या मतदारसंघात क्षीरसागर कुटुंबाचे प्राबल्य सुरू आहे.
दोन हजार नऊ मध्ये बीडमधून राष्ट्रवादीचे जयदत्त क्षीरसागर हे आमदार झाले. पुढे दोन हजार चौदाची निवडणूक क्षीरसागर यांना जड गेली होती. तेव्हा सगळेच पक्ष हे स्वतंत्र लढल्याने भाजपने देखील विनायक स्वर्गीय विनायक मेटे यांना मैदानात उतरलं होतं. त्यावेळी त्यांना एकाहत्तर हजार त्यांनी मतं घेतली होती, तर क्षीरसागर यांना मोठा घाम त्यांनी फोडला होता. त्यावेळी शिवसेनेच्या अनिल जगताप यांना मात्र कमी मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या राजकारणामुळं या कुटुंबामध्ये खूप मोठी ठिणगी या ठिकाणी पडली होती. विधानसभेचे तत्कालीन विरोधी पक्ष नेते असलेल्या धनंजय मुंडे यांच्याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे सूत्र एकवटले होते. त्यावेळी मुंडे आणि जयदत्त क्षीरसागर यांच्यात खूप मोठा खटका या ठिकाणी उडाला होता. जय संदीप क्षीरसागरांना राष्ट्रवादीने तिकीट दोन हजार एकोणीसला दिलं. जयदत्त क्षीरसागर यांना तिकीट मिळण्यासाठी शिवसेनेची वाट त्यांनी या ठिकाणी धरली. सेनेकडेही मोठा उमेदवार नसल्याने त्यांनी पायघड्या घातल्या व पुतण्या आणि काकामध्ये राजकीय संघर्ष झाला. त्यावेळेस भाऊ डॉक्टर भारत भूषण आणि त्यांची मुलं ही दत्त जयदत्त क्षीरसागर यांच्याच बरोबर होती. पण अतितटीच्या या लढतीत पुतण्या संदीप क्षीरसागर यांनाच बाजी मारली. तेव्हा संदीप क्षीरसागर यांना जनतेनं निवडून दिलं. राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यानं चांगली साथ दिली होती. मुंडे कुटुंबियांनी भाजपला बालेकिल्ला बनवलेल्या या बीड जिल्ह्यातून राष्ट्रवादीचे तेव्हा चार आमदार त्या ठिकाणी निवडून आले होते. तर भाजपला केवळ दोनच जागावर समाधान मानावं लागलं होतं. पण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांसोबत धनंजय मुंडे देखील गेले होते. अजित पवार यांच्यासोबत मात्र संदीप क्षीरसागर हे गेले नाही. संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांची साथ देण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. लोकसभेला सर्वाधिक फटका हा पंकजा मुंडे यांना याच बीड मतदारसंघातून बसला. या मतदारसंघात बजरंग सोनवणेंना मोठं लीड या ठिकाणी मिळालं होतं. बीडची जागाही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जाईल, तर महायुतीमध्ये ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जाऊ शकते. या मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि दोन्ही शिवसेना आता फारशी या ठिकाणी त्या पक्षांची ताकद उरलेली दिसत नाही. तरी या मतदारसंघात क्षीरसागर कुटुंब हेच राजकीय पक्ष बनल्यामुळं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आमदार संदीप क्षीरसागर यांची उमेदवारी निश्चित मानली जाते.
तर संदीप क्षीरसागर यांचे चुलत बंधू डॉक्टर योगेश क्षीरसागर हे सुद्धा निवडणुकीची तयारी करतायत. नगराध्यक्ष राहिलेले भारत भूषण क्षीरसागर यांचे ते सुपुत्र. त्यांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पवार अजित पवार गट यांच्यात प्रवेश केला. मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा योगेश क्षीरसागर यांच्या तिकिटीसाठी खूप प्रयत्न करतात असं बोललं जातं. तर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे सध्या कुठल्याही पक्षात नाहीये. निवडणुकीबाबतही त्यांनी कुठल्याही प्रकारची भूमिका स्पष्ट केलेली नाही. मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरणार तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी. मराठा आरक्षण हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला इथून मोठा पाठिंबा देखील मिळाला होता. तसेच क्षीरसागर यांचं घर जाळण्याचा प्रकार हा देखील इथंच घडला होता. त्यामुळे आंदोलनाची ढग बीड शहरात त्यावेळी दिसली होती. क्षीरसागर हे ओबीसी असल्यामुळं मराठा मतांना आपल्याकडे खेचण्यासाठी स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्या शिवसंग्राम संघटनेसाठी पाच जागा मागत आहेत. त्यामुळं या मतदारसंघात तिरंगी किंवा चौरंगी लढत होऊ शकते. त्यात मेटे या क्षीरसागरांना जड जाऊ शकतात, कारण या मतदारसंघात मराठा मते खूप जास्त आहेत. या मतदारसंघात तीस हजारांपेक्षा जास्त मुस्लिम मतदार देखील आहेत. त्यामुळं बीडकडे हॉटस्पॉट मतदारसंघ म्हणून पाहिलं जातं. तर प्रेक्षक मंडळी, तुम्हाला या बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.